baramati loksabha मतदारसंघामध्ये ननंद भावजाईच्या लढतीत अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांचा पराभव झाला. बारामतीच्या जनतेनं अजित पवारांपेक्षा काका sharad पवारांच्या नेतृत्वाला पुन्हा एकदा संधी दिली. अजित पवारांचा भाजपबरोबर जाण्याचा निर्णय मतदारांना आवडला नाही, असंही राजकीय जाणकार सांगतात. अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांना baramati loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीत 5,73,979 मतं मिळाली, तर विजयी झालेल्या supriya sule यांना 7,32,312 मतं मिळाली. 1,58,333 एवढं मताधिक्य घेऊन सुप्रिया सुळेंचा दणदणीत विजय झाला. देशामध्ये भाजपाला स्पष्ट बहुमत मिळालं नसलं तरी घटक पक्षांच्या साथीनं भाजपनं देशामध्ये सत्तेचे सूत्र हाती घेतली आहे. राज्यामध्ये लोकसभेच्या 48 जागांपैकी केवळ 17 जागांवर एनडीए तर 30 जागांवर इंडिया आघाडीला यश मिळालं. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला उणीपुरी एक जागा मिळू शकली, तीही त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची. रविवारी केंद्रामध्ये झालेल्या शपथविधी सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसला एकही मंत्रिपद मिळालं नाही. यावर खुलासा करताना अजित पवार यांनी कॅबिनेट मंत्रिपदी पाहिजे होतं वगैरे कारण दिलं होतं. पण मुळात अजित पवारांना भाजपला मंत्रिपद द्यायचं होतं का? जरी द्यायचं असलं तरी प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यातल्या अंतर्गत संघर्षामुळे ते मिळालं नाही का, असा प्रश्न राजकीय जाणकार उपस्थित करीत आहे. मुद्दा आहे सुनेत्रा पवारांच्या खासदारकीचा. लोकसभेला पराभूत झालेल्या sunetra pawar यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं राज्यसभेची उमेदवारी दिली. त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रफुल्ल पटेल यांना काही महिन्यांपूर्वी नव्यानं राज्यसभा मिळाल्यानंतर sunetra pawar यांना त्यांच्या जागी संधी मिळाली. पार्थ पवारांना डावलून sunetra pawar यांना राज्यसभा देण्यामागे अजित पवारांची राजकीय खेळी काय असू शकते? अजित पवारांची राजकीय प्रगल्भता दिसून येत नाही. हा निर्णय केवळ भावनिक पातळीवर घेतल्याचं दिसून येत आहे, असं मत काही राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केलंय. अजित पवारांच्या या निर्णयाकडे आपण तटस्थपणे बघितलं तर लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतरची प्रतिक्रिया म्हणून घेतलेला निर्णय असं वाटतं. यामध्ये कोणतीही दूरदृष्टी दिसून येत नाही, असंही राजकीय विश्लेषक म्हणतायत. अजित पवारांनी sunetra pawar यांच्याऐवजी parth pawar यांना जर राज्यसभेची संधी दिली असती तर त्यांच्या राजकीय करिअरला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असती. पर्यायानं त्यांची पक्षाला मदत होऊ शकली असती. कारण 2019 नंतर 5 वर्ष झाली तरी parth pawar हे राजकारणात उभे राहू शकलेले नाहीत. ही संधी अजित पवारांनी गमावली. लोकसभेच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेली साताऱ्याची जागा अजित पवारांनी भाजपसाठी सोडली. भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले हे साताऱ्यातून विजयी झाले. साताऱ्याचे sharad pawar गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला.
लोकसभेच्या प्रचारादरम्यान साताऱ्यामध्ये बोलताना अजित पवारांनी साताऱ्याला राज्यसभेवर संधी मिळेल असं विधान केलं होतं. जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील यांना राज्यसभेवर घेण्याबाबत त्यांनी शब्द दिला होता, परंतु अजित पवार म्हणत असलेली ती जागा उदयनराजे यांची आहे. ती जागा नितीन पाटील यांना भविष्यात मिळू शकते. नितीन पाटलांची जागा सुनेत्रा पवारांना दिली अशी चुकीची मांडणी सध्या सुरू आहे. सुनेत्रा पवारांना मिळालेली राज्यसभा ही प्रफुल्ल पटेलांमुळे रिक्त झालेली आहे. सुनेत्रा पवारांच्या राज्यसभेमुळे बारामतीला 3-3 खासदार मिळणार आहेत, sharad pawar, supriya sule आणि सुनेत्रा पवार. पुढे जाऊन सुनेत्रा पवारांना केंद्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून मंत्रिपद मिळेल असं सांगितलं जात आहे. तसं झालं तर केंद्राचा निधी पुणे baramati परिसरात आणून अजित पवारांना पक्ष संघटन मजबूत करता येणार आहे. केंद्रीय मंत्रिपदाची संधी सुनेत्रा पवारांना मिळाली तर पक्षावरचं कथित आणि संभाव्य गटातटाचं संकट हे दूर करता येईल. याशिवाय लोकसभा निवडणुकीत राज्यभरामध्ये पक्षाला जे काही पराभवाचं तोंड बघावं लागलं होतं त्यातून सावरण्याची आणि प्रतिमा सुधारण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल. राज्यभरात sharad pawar गटाची जी क्रेज निकालानंतर निर्माण झाली आहे त्याला मंत्रिपदाच्या माध्यमातून रोख लावण्याचं काम एनडीएला करता येईल. याशिवाय कार्यकर्त्यांचं मनोबल वाढेल हे वेगळंच. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.